महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या पत्नी सौ सोनियाताई जयकुमार गोरे वहिनीसाहेब यांनी माण तालुक्यातील पळशी येथील पंचभाई येथील श्री तुळजाभवानी देवीच्या यात्रेस भेट दिली आहे.
आपल्या या तुळजा मातेच्या मातेला नमन करून या पंचवाई वस्तीमध्ये मला यात्रेनिमित्त खर तर आवडीमध्ये उत्सवामध्ये आपण सगळेजण खूप ताकदीनं उपवास असताना सुद्धा खूप आपण या आदिमायेची आदि शक्तीची पूजा करत असतो आणि या पूजेसाठी आपण वर्षभर वाट पण पाहत असतो.
देवीचं दर्शन घेतलेलं आहे. पळशीकरांच्या वतीने त्यांचा स्वागत आणि सत्कारही करण्यात आलेला आहे. यावेळी सौ सोनियाताई गोरे यांनी मनोगत व्यक्त केले आहे. आपण ऐकूया त्यांचं हे मनोगत.
काय माहिती नाही की ही शक्ती आपल्याला एवढी आपल्या मागं ताकद देते की आपण आपसूक उपास असताना सुद्धा खूप मोठं तेज आपल्यामध्ये या उपवासाने येत असतं. असा हा उपवास, या आदिशक्तीची ही पूजा खूप उत्साहाने आपण करतो, अतिशय आवडीची आणि अगदी मायेनी भक्तीनी अशी करणारी ही पूजा आपण करत असतो आणि वर्षातून एकदा तर का होईना एकत्रपणे आपण असं जमत असतो. खरं तर या नवरात्रीचा उत्सव नऊ दिवस असतो, यावर्षी दहा दिवस आलाय. आणखीनच आनंद, असेच दिवसेदिवस वाढत जावा असं पण वाटतंय आपल्याला. इतका छान असा आपण नवरात्रीमध्ये उत्सव साजरा करतो. ठेवणीतल्या साड्या काढतोय, ठेवणीतल्या आता तर नवीन असं काही पुस्तकात लिहिलेलं नसताना सुद्धा कोणीतरी बहादराने असं लिहून आपल्याला वारांचे कलर ठरवून दिले. असं काही पारंपरिक अशी काही हे नाही आहे, पण ही कुणी युक्ती काढली मला माहिती नाही. आज जांभळा कलर आहे, बराचसा जांभळा कलर दिसतोय आणि सगळेजण आपण त्याचा अवलंब करतोय. आणि अगदी ठेवणीतल्या ठराविक ठराविक साड्या, ती कशी असू दे, काटापदराची असू दे, न आवडणारी असू दे, पण कलरची आहे ना, हे मात्र बघून आपण नक्की नेसत असतो. आणि खरं तर त्या साडीला उजाळा द्यायचं काम देवी करत असते. काही असू दे, कुठल्याही बहादराच्या ते बुद्धीतनं आलेलं असेल, पण आपल्यासाठी ती खूप चांगली गोष्ट झाली आहे. आणि आपण दरवर्षीप्रमाणे ह्या कलरच्या साड्या तयार करून आपण नेसत असतो. खरं तर हा नवरात्रीचा उत्सव नटण्याचा, बहरण्याचा दिवस आहे आणि वातावरण पण खूप सुंदर असते, त्यामुळं हवामानातला बदल पण थोडा चांगला असतो. यावर्षी थोडा पावसाचा कहर झाला आणि त्यामुळं बऱ्याच गोष्टींचं नुकसान झालं, पण ह्या सगळ्या गोष्टींची सहन करण्याची ताकद, आपल्याला पुनर्वसन करण्याची ताकद ह्या देवीच्या माध्यमातून, या शक्तीच्या माध्यमातून आपण मिळणार आहे आणि त्याच्यासाठी आपण हा काही खूप काही मागणं देवीकडे मागणार आहोत आणि ती आपल्या पूर्ण होणार आहे. खरं तर हा सभागृह सुद्धा आपल्या बीजेपीच्या माध्यमातून आला आहे. इथं काही मला कुठल्या पक्षाची अशी हे नाही करायची, पण आपलं हे सरकार खरं तर वास्तविक भाऊंच्या माध्यमातून देवा भाऊंनी लाडकी बहीण योजना काढली आणि आपल्याला एक सुंदर अशी गिफ्ट सुरू झाली दर महिन्याला. काय काय जणांना मिळत नाही, पण ती काहीतरी त्याचा निकष असल्यामुळं ते मिळत नसेल, पण कुणाला कुणाला तर सुरू झालंय, आपल्या किमान मैत्रिणीला का होईना सुरू झालंय, या अपेक्षेनं आपण खूप सुंदर त्याची बोळवण करायची असते. आणि खरं तर भाऊंनी सुद्धा खूप चांगल्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून आपण एक छान कार्यक्रम घेतले, त्यावेळेला सुद्धा तुम्ही सगळे उपस्थित झाला असाल, ते पण खूप सुंदर कार्यक्रम घेता आले. इथून पुढे सुद्धा मला खूप सारे कार्यक्रम घ्यायचे असतात, पण मला खूप वेळ कमी पडतो आणि एवढ्या सगळ्या महिलांचे कुठं कुठं कार्यक्रम घेतो. पण तुमची जर अपेक्षा असेल, तुमची जर इच्छा असेल तर मी इथं मला भरपूर छान मंदिराचं पण ग्राउंड सुंदर दिसतंय, मंदिराची जागा पण सुंदर दिसते, तिथं आपण महिलांसाठी काही कार्यक्रम करू शकतो. तुमची इच्छा असेल तर, तुमची अपेक्षा असेल तर तर तुम्ही मला नक्की सांगा. तुमच्या माध्यमातून अमोल आपण खूप सुंदर कार्यक्रम इथं घेऊ शकतो, काही सण साजरे करू शकतो. त्या आता खरं वास्तविक मला वीस वर्षापूर्वीची आठवण होते की त्यावेळेला अगदी महिला कधीच घराबाहेर पडत नव्हत्या. त्यावेळेला आम्हाला महिलांना सांगावं लागत होतं की कशा पद्धतीनं आपण जगलं पाहिजे, कशा पद्धतीनं आपल्या रोजच्या कामाच्या रगाड्यातनं हे सण का साजरे केले पाहिजेत, अशा पद्धतीनं आम्ही सांगत फिरत होतो. आज मला अभिमान वाटतो की एवढ्या महिला घराच्या बाहेर पडतात. नंतरच्या काळात टीव्ही आला असेल, सिरियल्स आले असतील, मीडिया मोबाईल सारखं मीडिया निर्माण झाली असेल आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा ऍडव्हर्टाईज झाली असेल. मी असं म्हणत नाही की मी एकटीनंच केलं, पण खूप मोठा अभिमान वाटतोय की खूप महिला आता बाहेर पडून या सगळ्या गोष्टीमध्ये भाग घेत आहे. असेच तुम्ही सगळेजण खूप आनंदी आणि उत्साही असे कार्यक्रम करून जर मलाही काही साथ देत असाल तर इथल्या पुढच्या काळामध्ये मला तुमच्यासाठी भरपूर करायला आवडेल. मी करते भरपूर आणि अजूनही करायला आवडेल. तशी तुम्ही साथ द्या आणि मला बोलवा. कोणत्याही कार्यक्रमाच्या वेळेला कोणत्याही ह्याच्यासाठी बोलवा, मी इथे येऊन तो कार्यक्रम अगदी खूप सुंदरपणे पणे घेऊ शकते. आता बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या निमित्तानं आम्ही खेळ पैठणीचा वगैरे असे काय काय कार्यक्रम बघत जातोय. काही उत्साही आपल्या गावामध्ये कोणी असतील तर त्यांच्या माध्यमातून हे कार्यक्रम होत असतात, तर तुम्ही पण खूप भाग घ्या, आपल्याला करण्यासारखं भरपूर आहे. आणि खरं तर तुम्हाला अजून पण एक गोष्ट सांगायची की व्यवसाय करण्याच्या दृष्टीनं महिलांना खूप चांगलं या सरकारनं उमेद सारखं एक छान असं आपल्याला योजना आणलेली आहे, त्या योजनेचा पण आपण भाग घेतोय. तर या योजना जर आपल्यापर्यंत काही पोहोचल्या नसतील तर त्या त्याचीही मागणी करा आणि आपण त्या पण पोहोचवण्याचा प्रयत्न करू. पण तुम्ही जागरूक महिला निर्माण झाल्या पाहिजेत याच्यासाठी प्रयत्न करूया. आणि परत एकदा मी तुळजाभवानी मातेला अगदी मनापासून वंदन करून तुम्हाला आश्वासन देते की इथून पुढच्या काळात तुमच्या मागणीनुसार बऱ्याच गोष्टी होत राहतील अशी इच्छा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी.
ताईंनी आपल्याला वेळात वेळ देऊन इथं वेळ दिल्याबद्दल ताईंचं मनापासून धन्यवाद.